नमस्कार मित्रांनो, नोकरी बघाच्या एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. नॉर्थ वेस्टर्न रेल्वे भरती दोन हजार चोवीस निघालेली आहे. सतराशे एक्क्याण्णव जागांसाठी उत्तर पश्चिम रेल्वेमध्ये आपल्याला भरती निघालेली आहे. अप्रेंटिस पदासाठी आपण या भरतीचा म्हणजे अर्ज भरू शकतोय. यामध्ये जी शैक्षणिक पात्रता आहे ती आपल्याला दहावी पास पाहिजे. पन्नास टक्के गुणांचा तुमची दहावी पास पाहिजे आणि त्यानंतर या दिलेल्या ट्रेडमध्ये तुमचा I T I झालेला असला पाहिजे. त्यामध्ये painter, carpenter, electrician, pipe fitter, diesel mechanic, welder, fitter या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामधला तुमचा I T I झाला असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. वयाची जी अट आहे ती दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पंधरा ते चोवीस वर्षाच्या मधील कोणीही व्यक्ती ते अर्ज भरू शकते. S C S T caste असेल तर पाच वर्षांची सूट आहे. ओबीसी कास्टला तीन वर्षांची सूट आहे. यामध्ये जी फॉर्म फी घेतली ती जनरल ओबीसी साठी शंभर रुपये आणि S C S T, person with disability आणि महिला यांना कोणतीही फी आकारलेली नाही आहे. याचं नोकरीचं जे ठिकाण आहे ते उत्तर पश्चिम रेल्वे असणार आहे. त्यानंतर जे पगाराचे जे आहे त्यासाठी आपल्याला जाहिरात बघावी लागणार आहे. यामध्ये ज्या तारखा आहेत त्या फॉर्म सुरू झालेत हे दहा नोव्हेंबरला, म्हणजे आज पाच दिवस झालेत फॉर्म सुरू होऊन. त्यानंतर लास्ट डेट आहे दहा डिसेंबर दोन हजार चोवीस. त्यानंतर मित्रांनो याची जी जाहिरात आहे तुम्हाला खूप डिटेल्समध्ये या जाहिरात जे जाहिरात सेक्शन आहे यामध्ये तुम्हाला खूप डिटेल्समध्ये याची माहिती मिळून जाईल. तुम्ही जाहिरात ओपन केल्यानंतर इथं तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तुम्ही ती माहिती वाचून त्यामध्ये कास्ट वाईज कोणत्या जागा आहेत, किती जागा आहेत, कोणत्या ट्रेडसाठी जागा आहेत आणि कुठं आहेत. म्हणजे आता हे पश्चिम रेल्वे म्हणून दिले आहेत, पण इथं अजमेर आहे, बिकानेर, जयपूर वगैरे ह्या सगळ्या, जोधपूर वगैरे सगळे आहे. म्हणजे तुम्ही या जाहिरातीमध्ये तुम्हाला ही सगळी माहिती मिळून जाईल. त्यानंतर जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्हाला इथं अर्ज करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करून तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. इथं विचारलेली सगळी माहिती, त्यामध्ये तुमचं नाव, वडिलांचं नाव, तुमचं आडनाव, त्यानंतर तुमचं जेंडर, तुमचं जन्मतारीख, कास्ट कोणती आहे, तुमचं दहावीचं passing year, certificate number, roll number, तुमचा मोबाईल नंबर, या सगळ्या माहिती इथं भरायच्या. त्यानंतर इथं रजिस्टरवर क्लिक केल्यानंतर आपला फॉर्म रजिस्टर होईल आणि आपल्याला ही माहिती पुढे जाऊन सगळे म्हणजे पुढचे जे टप्पे आहेत जे जे ते सगळे भरायचे आहेत आपल्याला मित्रांनो. त्यानंतर आपल्याला जर याची अधिकृत वेबसाईट बघायची असेल तर इथं पहावरती क्लिक केल्यानंतर आपण नॉर्थ वेस्टर्न रेल्वेच्या अधिकृत वेबसाईटवरती आपण जातोय. त्यानंतर मित्रांनो आपल्या नोकरी बघाचा व्हॉट्सअप ग्रुप जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर इथं नोकरी बघा व्हॉट्सअप ग्रुप आहे, जॉईन व्हावरती क्लिक करायचं आहे आणि इथं जॉईन चॅटवर क्लिक केल्यानंतर आपण आपल्या नोकरी बघाच्या व्हॉट्सअप ग्रुपला आपण तिथं येतोय. त्यानंतर आपण फॉर्म भरण्यासाठी जी कागद लागणार आहेत त्या कागदपत्रांमध्ये मेनली ही कागदपत्र आहेत. ही कागदपत्र असतील तरच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. यामध्ये त्या पोस्टनुसार काही कागदपत्र कमी जास्ती होऊ शकतात, पण मेजरली ही सगळी कागदपत्र आपल्याला लागणार आहेत त्यामध्ये. त्यानंतर how to apply मध्ये आपण अर्ज कसा करू शकतो हे दिलंय. मग मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला इथं अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला न्यू रजिस्ट्रेशन म्हणून इथं टॅब येईल. त्या न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं. त्यानंतर इथं विचारलेली सगळी माहिती, नाव, आडनाव, email I D, mobile number हे सगळं टाकून आपल्याला इथं रजिस्टरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक I D password आपल्या मोबाईलवरती येईल, तो I D password परत एकदा लॉग इन करायचा आहे. त्यानंतर तिथं तुमची शैक्षणिक माहिती, तुमचा अनुभव, तुमची वैयक्तिक माहिती, सगळी माहिती भरून आपल्याला पुढे जायचं आहे. फॉर्म भरलेली खात्री करून मगच आपल्याला याची फी भरायची आहे. याची मित्रांनो शेवट तारीख ही दहा डिसेंबर आहे. त्यामुळे जर तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर दहा डिसेंबर पूर्वी तुम्हाला या भरतीसाठी अर्ज भरावा लागणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, तुमच्या एखाद्या गरजू मित्राला हा व्हिडिओ शेअर करा आणि जर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुम्हाला दररोज आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल. तर मित्रांनो, चला भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.